Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात Vishwa twenty four news. अंबाजोगाईच्या झंवर कुटुंबियाचा बीडजवळ भीषण अपघात, पत्नीचा मृत्यू, पती आणि मुलगा जखमी. प्रतिनिधी प्रणव चौधरी, अंबाजोगाई. अंबाजोगाई येथील प्रतिष्ठित व्यापारी जितेंद्र झंवर वय अठ्ठेचाळीस हे पत्नी आणि मुलीसह औरंगाबादहून अंबाजोगाईकडे येत असताना बीडजवळ कोळवाडी येथे त्यांच्या कारने ट्रकला पाठीमागून जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात जितेंद्र झंवर, त्यांची पत्नी ज्योती वय सेहेचाळीस यांचा जागीच मृत्यू झाला, तर मुलगी रजत वय एकोणीस आणि स्वतः जितेंद्र हे गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात शुक्रवारी पहाटे दीड वाजण्याच्या सुमारास झाला आहे. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.